नमस्कार, आज आपण चॉकलेट barfi बघणार आहे. अगदी हलवाईकडे मिळते तशीच आपण घरीसुद्धा बनवू शकतो, ते पण अगदी कमीत कमी साहित्यामध्ये. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण साहित्य बघूया. barfi बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन वाटी खवा, हा अर्धा किलो खवा आहे, पाऊण वाटी साखर, पाव वाटी मिल्क पावडर आणि गार्निशिंगसाठी मी पिस्ता घेतला आहे आणि एक चॉकलेट घेतलं आहे मी डेअरी मिल्कचं. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये आणखी डार्क कलर येण्यासाठी कोको पावडरसुद्धा वापरू शकता, पण माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी फक्त चॉकलेटच वापरलेलं आहे. चला तर मग मी गॅसवरती कढई गरम करत ठेवली होती, त्यामध्ये आता आपल्याला हा खवा घालून घ्यायचा आहे आणि गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. मंद गॅसवरतीच हा खवा आपल्याला छान चार ते पाच मिनिट परतून घ्यायचा आहे, त्याला मस्त मॉइश्चर सुटेपर्यंत, आणि सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. हे बघा, तुम्ही बघू शकता आपल्या खव्याला मॉइश्चर सुटायला सुरुवात झाली आहे, ओलसर झालेला आहे खवा. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे आणि खूप कमी इन्ग्रीडियंट्स लागतात या बर्फीला. तुम्ही घरातील कुठल्या पण वाटीने मेजरमेंट घेऊ शकता. तुमच्याकडे मेजरमेंट कप असतील तर त्याने सुद्धा तुम्ही साहित्य मोजून घेऊ शकता. मी अगदी परफेक्ट मेजरमेंट सांगितलं आहे तुम्हाला. तुम्ही हवं तर गोड कमी जास्त करू शकता. तुम्ही बघू शकता खव्याला छान बाइंडिंग यायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजलाच आपण यामध्ये साखर टाकून घेणार आहे. आपल्याला फक्त चार ते पाचच मिनिट परतून घ्यायचा आहे, जास्त ब्राऊन नाही करायचा. तर मी साखर टाकून घेतलेली आहे. साखरसुद्धा आपल्याला यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. साखर आपल्याला खव्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता साखरसुद्धा मी छान मिक्स करून घेतलेली आहे आणि आता साखर वितळायला सुरुवात झालेली आहे खव्यामध्ये. हे सुद्धा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे, अगदी खूप जास्त ब्राऊन नाही करायचा. हे बघा, हलकासा रंग चेंज झाला आहे. या स्टेजलाच आता आपल्याला यामध्ये मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. तुम्ही मिल्क पावडरऐवजी मैदासुद्धा टाकू शकता, पण मिल्क पावडरने चव खूप छान येते बर्फीला आणि बाइंडिंग पण मस्त होते बर्फीची, त्यामुळे आपल्याला मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. आणि हे सुद्धा आपल्याला छान मिक्स करायचं आहे.
आणि सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर आता कढई जास्त गरम असल्यामुळे पटकन लागू शकतो खवा. हे बघा, आता मी छान मिक्स करून घेतला आहे मिल्क पावडरसुद्धा. तर आपल्याला फक्त दोन ते तीन मिनिट हे कुक करून घ्यायचं आहे, जास्त ओव्हर कुकसुद्धा नाही करायचा. तुम्ही बघू शकता हलकासा रंग चेंज झाला आहे आपल्या खव्याचा. आता या स्टेजलाच मी हा खवा काढून घेणार आहे. त्यासाठी आधीच मी एका डब्याला तूप लावून घेतलं आहे, तुम्ही ट्रेमध्ये सुद्धा काढू शकता. आता मी गॅस बंद केला आहे. आता डब्यामध्ये आपल्याला अर्ध्यापेक्षा जास्त मिश्रण काढून घ्यायचं आहे. थोडंसं पावभाग ठेवायचा आहे आपल्याला खव्याचा कढईमध्ये. बघा, अर्ध्यापेक्षा थोडं जास्त मी काढून घेतलं आहे डब्यामध्ये. आता आपल्याला हे छान स्प्रेड करून छान दाबून छान स्प्रेड करायचं आहे एकसारखं. आता गॅस बंदच आहे. यामध्ये मी आता चॉकलेटचे तुकडे टाकून घेणार आहे. बंद गॅसवरतीच आपल्याला आता ही प्रोसेस करायची आहे. खव्यामध्ये जी हीट आहे त्यामुळे चॉकलेट वितळते, आपल्याला गॅस चालू करायची आवश्यकता नाही आहे. तुम्ही आणखी जास्त डार्क कलर यायसाठी यामध्ये कोको पावडरसुद्धा टाकू शकता. मी एक चॉकलेट घेतलेलं आहे फक्त डेअरी मिल्कचं, त्यामुळे सुद्धा कलर आलेला आहे बर्फीला. व्हिडिओमध्ये थोडासा लाईट कलर दिसत आहे पण छान कलर आला आहे. हे बघा, चॉकलेट छान मिक्स झाल्यानंतर ते सुद्धा आपल्याला डब्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. या प्रकारे मी वाटी घेतली आहे आणि वाटीने एकसारखं स्प्रेड करून घेतलं आहे, म्हणजे बर्फीला छान एकसारखं टेक्स्चर येते. आता यावरतीच मी पिस्त्याचे कापसुद्धा टाकून घेतलेले आहे. हे बघा, अर्धा तास मी ही barfi अशीच ठेवली होती साईडला. त्यानंतर आता मी ही barfi कट करून घेते. त्यासाठी मी सुरुवातीला साईडच्या कडा सोडून घेतल्या आधी आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण कट करू शकतो. हे बघा, चौकोनी आकारामध्ये मी कट करून घेतली आहे. एक barfi मी तुम्हाला काढून दाखवते. तुम्ही बघू शकता खूप छान रंग आणि टेक्स्चरसुद्धा खूप छान आलेला आहे आपल्या बर्फीला.
अगदी हलवाईसारखीच आपली barfi बनवून तयार झालेली आहे. आता मी ही barfi एका बाउलमध्ये काढून तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता आपली barfi किती छान झालेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा. ही barfi तुम्ही कुठल्या पण सणाला किंवा मध्ये पण खाण्याची इच्छा झाली तर बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच आणखी नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.